नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुनील शिनखेडे यांच्या गंधाक्षरे या कविता संग्रहातली एक सुरेख अशी कविता. कविता वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणेच एक विनंती की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आता कविता वाचते. कवितेचं शीर्षक अनाम नाते. दार उघडलं की दारासमोर डोंगर उभा, ठामे ठोकपणे, निश्चल, सदैव. क्षितिज समांतर त्याच्या खोबणीतले डोळे माझ्या दारावर सदोदित रोखलेले. त्याचे विरक्त बैरागीपण आणि हिरवा शृंगार दोन्ही विलक्षण विस्मयकारक. आस्थागायत. त्याच्या कुशीत असावे एखाद्या चंचल नदीच्या वेल्हाळ स्रोताचे खळाळते संगीत. त्याच्या कुशीत असावे एखाद्या चंचल नदीच्या वेल्हाळ स्रोताचे खळाळते संगीत. पावसाळ्यातल्या सोनसकाळी पाचूंनी चमचमणारी त्याची काया, भुलावणीच्या हजार वाटांचे डोळे लुब्ध करणारी. पावसाळ्यातल्या सोनसकाळी पाचूंनी चमचमणारी त्याची काया, भुलावणीच्या हजार वाटांचे डोळे लुब्ध करणारी. त्याची सावली कधी आधारासारखी, त्याची सावली कधी आधारासारखी, वडीलकीचा स्पर्श देहभर झिरपत ठेवून जोजवत राहणारे. निरर्थक धाक वाटावा असे त्याचे अफलातून अस्तित्व. रोजच्या जगण्याची उमेद त्यानेच भिनवली माझ्यात, माझ्याही नकळत. एक अनाम नाते मातीच्या घट्ट विणीचे, त्याच्या माझ्यात, त्याच्या माझ्यात.